संपूर्ण भारताच्या मनामध्ये होता आज निश्चितपणे भारतीयांना समाधान वाटतं आहे आणि मी विशेष आभार मानेन देशाचे प्रधानमंत्री माननीय नरेंद्र मोदीजी यांचे ज्यांनी या घटनेनंतर स्पष्टपणे सांगितलेलं होतं की अशी घटना आम्ही सहन करणार नाही याचं उत्तर दिलं जाईल आणि एक अतिशय सबळ अशा प्रकारचं ताकदवर उत्तर आज भारतीय सेनेने दिलेलं आहे यामध्ये जे काही सेनेचं ब्रिफिंग झालं ते आपण सगळ्यांनी ऐकलं आहे कशा प्रकारचे हे अड्डे होते हे कुठे कुठे होते आणि विशेषतः या मुंबईवर ज्यांनी हल्ला केला असे हफीज सईद असेल किंवा डेव्हिड हेडली असेल अशा लोकांचं ज्या ठिकाणी प्रशिक्षण झालं आज नष्ट करण्यात आलेले आहेत प्रशिक्षण झालं तेही अड्डे आज नष्ट करण्यात आलेले आहेत दहशतवादाच्या विरोधात एक प्रचंड मोठी लढाई भारताने या माध्यमातून केलेली आहे आणि हा नवीन भारत आहे हा अशा प्रकारचे हल्ले सहन करणार नाही हे पुन्हा एकदा भारताने दाखवून दिलंय आणि म्हणून मी भारतीय सैन्य दलाचं आणि भारताचे कणखर पंतप्रधान माननीय नरेंद्र मोदीजी यांचं मनापासून अभिनंदन करतो त्यांचे आभार मानतो अमेरिकेचे अनेक देश जे आहेत ते भारताच्या सोबत उभे राहिले आपल्या पाहिल्यानंतर भारताने गेल्या तेरा चौदा दिवसांमध्ये पहिल्यांदा सगळ्या देशांशी संपर्क करून जी पहलगामची घटना आहे त्याच्यामध्ये पाकिस्तान कसा दोषी आहे याचे पुरावे दिले हे आतंकवादी कसे पाक प्रशिक्षित होते याची माहिती दिली आणि त्यामुळेच मोठ्या प्रमाणात ग्लोबल कम्युनिटी आपल्या बाजूनी उभी आहे प्रधानमंत्री असतील परराष्ट्रमंत्री असतील गृहमंत्री असतील किंवा रक्षा मंत्री असतील यांनी विविध देशांशी चर्चा करून कशा प्रकारे पाकिस्तानने हा हल्ला केलेला आहे हे, हे त्यांना पटवून दिलं त्यामुळे संपूर्ण जग आज भारतासोबत उभा आहे पाकिस्तानमध्ये जो पंजाब प्रांत जो सगळ्यात महत्वाचा जिथे अतिरेकी खूप सुरक्षित होते इतक्या अनेक वर्षांचा इतिहास आहे परंतु त्याच भागामध्ये जाऊन अशा प्रकारे चोवीस हल्ले जे केले आपण जर बघितलं तर पाकिस्तानच्या उत्तरेपासनं दक्षिणेपर्यंत सगळीकडचे अड्डे हे नष्ट करण्याचं काम हे आपल्या लष्कराने केलेलं आहे आणि पाकिस्तानच्या आतल्या भागामध्ये जाऊन देखील हे अड्डे नष्ट करण्याचं काम आपल्या लष्कराने केलं आहे राज ठाकरे म्हणतात की हल्ला पर्याय म्हणजे युद्ध हे होऊ शकत नाही आहे ते काय ते काय म्हणतायत ते, ते, ते काय म्हणतायत याला का महत्व नाही आहे संपूर्ण भारत या कारवाईच्या पाठीशी उभा आहे संपूर्ण भारत यह कार्रवाई चो स्वागत करता है संपूर्ण जग भारता की करते हैं और अभी पाठीशी उभा में स्ट्राइक हुई थी पर अभी अंदर जाके पाकिस्तान के, के टेरिटरी में एयर स्ट्राइक किया है भारतीय सेना का मैं बहुत अभिनंदन करना चाहता हूं उनको बधाई देना चाहता हूं उनको धन्यवाद देना चाहता हूं जिस प्रकार से पाकिस्तान में घुसकर ये जो आतंकवादी है इनके नौ अड्डों को पूरे तरीके से तहस नहस करने का काम हमारी सेना ने किया है